गाय आली ना अलीकडं. Live chat, top chat. Hi hi hi. नमस्कार मंडळी, राम राम. आज बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह वरती आलेलो आहे. Hi friends, good morning. नमस्कार नमस्कार. आज शेतातून लाईव्ह आलेलो आहे मी. Good morning friends. तर शेतातून लाईव्ह आहे मी आज. कोण आहे प्लीज कमेंट करा. <laughs> एक होता तो पण निघून गेला.
नमस्कार. शेतातून लाईव्ह आहे आज. तर आमचे मामा काय करतात बघा, काय चाललंय मामाचं काम. मामा, अहो, दंडाला खिटून बोळ पाडा की दंडाला खिटून, दंडाला खिटून घ्यायचं पाईप. हा, दंडाला खिटून कशी असं नाही, तिथून पुढे आले की दंडाला खिटून घ्यायची. तिथपर्यंत ठीक आहे. नाही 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 नाही, असू दे असू दे. हा, पुढचं पुढचं घ्या. दंडाला खेटून आला पाहिजे पाईप. मामा आमचे बाबा, काम चाललंय आता आमच्या मामांचं. लागण झाली ऊसाची, कारण की पाऊस भरपूर झाला यंदा आम्हाला. खूप म्हणजे खूप पाऊस झालाय. आता एक 10 दिवसापूर्वी पाऊस उघडला, 10-15 दिवस झाले पाऊस उघडलेला. मग बऱ्यापैकी पाऊस झाल्यामुळे आता ऊसांच्या लागणी आमच्या जवळजवळ झालेल्या आहेत. हे बघा, हे आमचे मामा आहेत. मामा राम राम. मामांचं काम चाललंय. ड्रीप हातरायची आम्हाला. दादा गेला ड्रीप आणायला आणि आम्ही आता शेतात काम करतोय मामा आणि आम्ही. मी सुद्धा करतोय, पण काम लाईव्ह घ्यायची होती म्हणून नाही. आता माझं काम बंद आहे. मोबाईल माझा मोबाईलचं ऑपरेटिंग चालू आहे माझं आता. कसं काय आमचे मामा काम करतात पहा. म्हणजे मामाचा हात मोडलेला आहे बरं का मागच्या महिन्यात, तर सुद्धा मामा काम करतात. आणि तुम्हालाही माहिती आहे, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. करावेच लागतात. मामांचं तुम्हाला काम आवडत असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, कमेंट्स कमेंट करा, लाईक करा. कष्ट करतात मामा खूप. सो एक लाईक तो बनता है यार तुमच्याकडून. Please like. Sagar official, Jai Jijau Jai Shivray, Jai Shivray भावा, जय जिजाऊ जय शिवराय. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कुठून बोलताय सर आपण?
मी दौंडवरून बोलतोय. आम्ही दौंडला राहतो, पुणे जिल्हा. सागर ऑफिशियल, खरंच मनापासून खूप धन्यवाद तुमचे. असंच प्रेम कर आमच्यावरती, मामांवरती. तर ऊसाची लागण झाली पहा. हे पूर्ण गवताने गच्च भरलेलं होतं बरं का हे शेत. पूर्ण गवताने गच्च भरलं होतं. मामांनी आणि मी औषध मारलं त्यावेळेस हे सगळं जळून गेलंय गवत. शेजारी बाजरी पण केली आम्ही. 1 एकर बाजरी आहे. जास्त नाही केली, खाण्यापुरतीच केलेली आहे. हे पहा, असं केलेलं आहे. सगळा ऊसच आहे हा, लावलेला ऊस आहे. शेजारी पण ऊसच आहे, मोठा ऊस आहे हा जाण्यासाठी. अजून दिवाळीच्या आसपास जाईल ऊस हा. खोडवा आहे पण खोडवा. घास पण आहे. चित्रपांसाठी घास पण केलेला आहे, गुरांसाठी. शेत हे काय सरी पण काढून ठेवली, इथं पण लागण करायची आम्हाला. कमेंट्स करा प्लीज. कमेंट्स केले तर आम्हाला पण बरं वाटेल. मामा आमचे काम करतायत, कष्ट करतायत, मामा खूप कष्ट करतात बरं का. आणि मामाला हलगी लय भारी वाजवत बरं का आमचे मामा. <laughs> हलगी लय भारी वाजवायला जमते, पण आता हात मोडल्यामुळे त्यांना जमत नाही आता हलगी वाजवायला. जमत नाही म्हणजे जमल त्यांना, पण थोडंसं डॉक्टरांनी सांगितलं की हलगी वाजवू नका म्हणून, कारण की हलगी वाजवल्याने मनगटाची मुवमेंट जास्त होत असते, त्यामुळे डॉक्टरांनी हलगी वाजवायला नाही सांगितली. बरोबर ना मामा? थोडे दिवस थांबायला सांगितले. नवचनीत जमन का नाही हलगी वाजवायला? हा, होईल का? प्रॅक्टिस चालू आहे का? लय नका प्रॅक्टिस करत जाऊ, नाही तर हाताला उगाच सुजन बिजन हात परत काहीतरी उद्योग व्हायचा आपला.
हा.
वळणासाठी मार.
प्रॅक्टिस, हा हा ना, वळणासाठी ठेवायची. प्रॅक्टिस चालू ठेवा थोडी थोडी, पण लय नका वाजवत जाऊ, नाही तर मग तुम्हाला नवरात्रात जमणार नाही वाजवायला हलगी. गाणी पण चांगली येतात देवीची गाणी, तुळजापूरच्या आईची, अंबाभवानी, कोंढणपूरच्या आईची, काळूबाईची, नाही का. देवीचे भक्त आहेत खूप मोठे आमचे मामा. हा.
एवढा मोठा नाही आपण.
नाही, पण कला आहे मामा तुमच्याकडे, ती कला तुम्ही जोपासून ठेवली ती. हा, तुम्ही नसती कला तुम्ही अवगत केली तर मग ती बुडाली असती ना कला. हा. जय जिजाऊ, जय शिवराय. भारी वाटलं बरं का. कमेंटमध्ये तुमचं नाव कळलं तर बरं होईल. कमेंट्स करा प्लीज. मामा, एखादं गाणं. हा.
गाणं?
हा, उद्या जाऊ दे एक गाणं.
याच्यात?
हा, म्हणा एक गाणं. त्याला काय होतं, त्याला पण येतं. हलगीचा असा म्हणून काय नियम आहे काय? थोडं म्हणा, थोडं, लय नाही. एक गाणं होऊ द्या देवीचं. आंबाबाईचं येतं ना? म्हणा एक गाणं मग.
त्याच्यातच होय.
हा, म्हणा म्हणा म्हणा, आहेत लोक.
अंबिकेला गेले होते काल.
हा.
अगं अंबिकेला गेले होते काल, बाई ग कुंकवान झाले मी ग लाल.
अरे वा.
बाई ग कुंकवान झाले मी ग लाल.
कमेंट करा, कमेंट. मामा गाणं म्हणतायत, प्लीज कमेंट करा मामांसाठी.
अगे अंबाबाईला गेले होते काल, अगं अंबाबाईला गेले होते काल, बाई ग कुंकवान झाले मी ग लाल, बाई ग कुंकवान झाले मी ग लाल.
वा.
आंबा ग बाईचा रंगीत गोंडा, चारी दिशेला फडकतो झेंडा.
वा.
अग अंबिकेला गेले होते काल, बाई ग कुंकवान झाले मी ग लाल. अंबिकेला गेले होते काल, बाई ग कुंकवान झाले मी ग लाल.
अहं. मस्त मस्त मस्त, एकच नंबर राव. मामांनी एक नंबर गाणं म्हणलं आहे. आमचे मामा इथे कामाला असतात शेतात इकडे.
कला त्यांनी अवगत केली आणि ते जोपासूनही ठेवलेली आहे एका मामांनी कला. तर मामांसाठी खरंच एक लाईक. खूप छान गाणं म्हटलं आहे. जर कोणाला वाटत असेल गाणं परत ऐकायचं तर मामा परत गाणं म्हणतील, फक्त कमेंट करा. अंबाबाईचं गाणं खूप छान म्हणलेत मामा. हा, ऑलराऊंडर लय मोठा कलाकार आहे माणूस ह्यो. कमेंट्स करा, कमेंट्स. मामांसाठी एक कमेंट करा. ज्यांना गाणं ऐकायचं मामांचं, अंबाबाईचं, तर मामा गाणं म्हणतील, फक्त कमेंट्स करा की परत गाणं म्हणायला सांगा मामांना, नक्कीच मामा गाणं म्हणतील. हा, इथपर्यंत पाईप झालं की. हा, ह्यो कोपरा तासून घे, ह्यो कोपरा तासून घे, तासूनच काढा ती. मामा कसे गवत तासून काढतात बघा, तुम्हाला दाखवतो. का मी तासू मामा? तुम्हाला जमन का मनगटाने? नाही, मी तासतो.
कसं धरायचं?
काय नुसतं असणार माझ्या. बघा आता मी गवत कसं काढतो तुम्हाला दाखवतो.
हा, ओलं आहे ना त्याने ते.
बाज मारली होती का?
म्हणजे मारली होती, पण ते काय झालं, पाऊस आला का, त्या पावसामुळे ह्या तुकड्यात सुद्धा गोळ झाला.
ती
हो का, ह्या दोन चार साऱ्या ह्या चार पाच कट तसंच झाले.
आता मी तासून घेतलंय गवत सगळं खोऱ्यानी. मामा गवत पुरून बाजूला काढतात आता. तर ठीक आहे भावांनो, ताईंनो, असंच प्रेम करत राहा आमच्यावरती, मामांवरती, आमच्यावरती, चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दम लागलाय. ओके, चला, टाटा, बाय बाय, जय शिवराय.